गाईज, नमस्कार. माझं नाव हेमंत आहे. Welcome to my new blog. मागच्या वेळेस आपलं नॉर्मली कम्युनिकेशन तितकं झालेलं नाही आहे, कारण की मी जास्त ब्लॉगच नाही बनवले. नॉर्मल शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे मी टाकत होतो. तर वीकमधून 2-3 मोठे व्हिडिओज बनवायचे असं एक प्लॅन केला होता मी, पण थोडा प्लॅन विस्कटला माझा, कारण की मध्यंतरी माझी तब्येत खूप खराब झालेली होती आणि इवन <coughs> पावसावर बोलता पण नव्हता येत मला, त्याच्यामुळे मी ते टाकलं तर वगैरे काहीच नाही. फर्स्ट ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की मला कॉन्फिडन्स गेन करायचा आहे, पण त्याच्यानंतर असा प्रवास वगैरे झाला, पण प्रवासामध्ये असं काही डायरेक्ट फेस टू फेस काही एक्सपिरियन्स झालाच नाही. म्हणजे असं हातात मोबाईल वगैरे घेऊन रेकॉर्ड वगैरे करायचं. तर मी देवस्थानी गेलो होतो, तुम्हाला म्हटलं पण होतं की नवीन ब्लॉग्स येणार आहेत माझे, देवस्थानी मी फिरलो त्याच्याविषयी. तर बनवतो आहे मी, ते एडिट करतो, कारण की खूप सारे व्हिडिओज बनलेले आहेत त्याचे आणि ते सगळं एकत्र करून एडिट करून पोस्ट करण्यासाठी तो वेळ लागेल. आणि मधून अजून आजारी पडलेलो होतो मी, त्याच्यामुळे ते जमलं पण नाही मला. सो आता थोडं बरं वाटतं आहे, त्याच्यामुळे एक म्हटलं चल एक ब्लॉग पण बनवून घेऊ. मागचा ब्लॉग I think आपला कपडे काढण्याचा होता लेट नाईटचा. सो त्यानंतर आता आपला हा तिसरा ब्लॉग आहे आणि त्या ब्लॉग्समध्ये मी काही मेन्शन नव्हतं केलं, फक्त हाय गाईज कशा आहात तुम्ही वगैरे बोलायचो. तर <clears throat> आज मी स्वतः इंट्रोड्यूस करणार तुम्हाला. माझं नाव हेमंत आहे आणि मी नाशिकच्या पंचवटी जिल्ह्यामध्ये राहतो. हा डायलॉग माझा चुकणार मला वाटलंच होतं, बोलायच्या पहिलेच वाटलं होतं चुकणार, पण it's okay, मी परत कवर करतो. हॅलो गाईज, माझं नाव हेमंत आहे आणि मी नाशिक जिल्ह्यामध्ये राहतो. नाशिकमधील पंचवटी एरियामध्ये मी राहतो आणि मी स्टार्ट केलं आहे ब्लॉगिंग. ब्लॉगिंगमध्ये अजून तर काही असं वेगळं केलेलं नाही की कुठंच गेलेलो फिरायला वगैरे बाहेर, डायरेक्ट लाईव्ह ब्लॉग वगैरे, कोणाला क्वेश्चन्स वगैरे काही करायचे, असं काही मी केलेलं नाही अजून, पण ऑब्व्हियसली करणारच आहे. त्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट पार्ट असा आहे की मला तुमच्या सपोर्टची गरज लागणार आहे. तुमचा सपोर्ट भेटणार तर 100% आज जो व्हिडिओ तुम्ही बघताय या व्हिडिओनंतर माझे एक्सपिरियन्स आणि कॉन्फिडन्स दोघं तुम्हाला दिसेल. जसं आज माझा एक्सपिरियन्स कॉन्फिडन्स लेवल थोडा हा चांगला आहे माझ्या मते, म्हणजे जे मला वाटतं आहे की हां चांगला आहे व्हिडिओ, <clears throat> तर त्याच्या हिशोबाने मी कम्युनिकेट करतो आहे. तर आज खूप येत होता आतून बनवायचं बनवायचं, पण काही वेगळं बनलंच नाही. मी रेकॉर्ड्स वगैरे पण केले खूप सारे व्हिडिओज, पण you know what, एक सॅटिस्फॅक्शन लेवल ना मला ते सॅटिस्फाईड नाही केलं त्याने. तर मी एक असंच छान व्हिडिओ बनवत होतो की सम इन्स्पिरेशन्स वगैरे, की खूप मोटिवेट वगैरे करण्याचा असं एक व्हिडिओ बनवत होतो. पण एका टायमिंगला मला असं वाटत होतं की हाही डायलॉग्स परफेक्ट आहेत आणि दुसऱ्या टायमिंगला असं वाटतं की ते डायरेक्ट परफेक्टच नाही. म्हणजे इवन मी स्क्रिप्ट बनवली, त्या स्क्रिप्टमध्ये मी क्लिअरली मेन्शन केलं की 1 2 3 4, म्हणजे दोन कॅरेक्टर होते. दोन कॅरेक्टरमध्ये एक एक मुलगा आहे आणि एक मी आहे, ऑब्व्हियसली जो फ्रस्ट्रेट वगैरे आहे.
तर मी कॅरेक्टर असं क्रिएट केलं की एक मुलगा एन्जॉय करतो आहे आणि एक एजेड माणूस त्याला बघतोय आणि त्याला म्हणतो, का रे तुला काही टेन्शन वगैरे नाही का? तर तो म्हणतो, अरे हीच लाईफ आहे बाबा जगायची, काय गॅरंटी मी पुढचे 10 वर्ष जगतो की नाही जगतो. आणि ह्याच्यावरून मग तो रिअलाईज करतो की त्याने आयुष्यातले त्याचे जे वेळ होता, जो मोमेंटम होते, जे एन्जॉयमेंटवाल्या गोष्टी होत्या, त्या तर पूर्णपणे मिस करून दिल्या. तर त्यासाठी मी एक मस्त स्क्रिप्ट बनवत होतो. जेव्हा मी त्या व्यक्तीचे डायलॉग्स बनवायचो तेव्हा ते डायलॉग्स, दुसरे डायलॉग्स त्या व्यक्तीला जे बोलायचो ते डायलॉग्स मला पटत नव्हते. म्हणजे एक गोष्ट मला कळली की जेव्हा आपण विदाऊट रायटिंग वगैरे डायरेक्टली कुठली गोष्ट करायला जातो ना, त्याच्यामध्ये अडथळे तर 100% येतात. सो एक छोटासा एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर केला की जर काही करत असाल तर त्याला प्रॉपर प्रिपरेशन करायची गरज आहे. म्हणजे आता ठीक आहे, मी एकटा आहे, पण ऑब्विसली मला मोनो शूटिंग करायची, दुसऱ्या व्यक्तीची, माझी दोघांची एक क्लॉप करायची, तर ठीक आहे, तिथे करावंच लागेल. पण माझी प्री प्लॅनिंग नव्हती. मी सगळं रेडी पण करून घेतलं, पण मी एका माइंडसेटवर फिक्स नाही राहिलो, तो माझा प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळे माझा तो स्क्रिप्टच राहिली. मी व्हिडिओचे इतके शॉर्ट्स घेतले, पण मग ते आता गोंधळ होऊन गेला सर्व, की इकडचा व्हिडिओ तिकडं, तिकडचा व्हिडिओ इकडं, आता काय सांगू. तर त्याच्यामुळे ते उमजलंच नाही मला. तर एक गोष्ट तर शिकायला भेटली की <clears throat> एकाच गोष्टीत फोकस करायचं आपल्याला, दुसऱ्या गोष्टींना फोकस नाही करायचं आहे. सो आज मी हे शिकलो माझ्या एक्सपिरियन्समधून. वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं, बोलावं थोडंसं, त्याच्याने इंटरॅक्शन वाढेल वगैरे, कम्युनिकेशन वाढेल. सो आज मी बोललो आणि ऑब्व्हियसली जी स्क्रिप्ट माझी पेंडिंग आहे, नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी ते स्क्रिप्ट बनवणार आणि तुमच्यासोबत शेअर करणार. आणि जर तुम्हाला आवडलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि थोडा सपोर्ट करा. Thank you.